प्रकारची शंका नाही. बाबासाहेबांनी तेच संदेश दिले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण संघर्ष कुठला? तो विचार खऱ्या अर्थाने आम्हाला कुठेतरी बदलण्याची गरज आहे आणि नक्कीच तो विचार जर बदलला तर या महाराष्ट्रामध्ये शांतताच नांदेल, कुठेही अशा प्रकारची गंभीर परिस्थिती निर्माण होणार नाही. प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असतो, पण ते रस्त्यावर का आणता? तुमच्या घरामध्ये ठेवा, तुमच्या नात्यात ठेवा, तुमच्या मित्राच्या बरोबर ठेवा, पण त्याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष नको. दुसऱ्या समाजाच्या बरोबर आम्ही संघर्ष करायला लागलो तर तेढ निर्माण होते आणि कुठेतरी त्यामध्ये शांततेचा भंग होतो आणि खूप त्रास होतो. या सगळ्या गोष्टीला कुठेतरी दिशा देण्याची गरज आहे आणि नक्कीच या चांगल्या विचारातून आपण सगळ्यांनी सुद्धा हाच विचार केला पाहिजे. ज्याचा हक्क आहे तो त्याला मिळाला पाहिजे, त्याच्या हक्कावर कोणाला गदा आणता येणार नाही. पण विनाकारण काहीतरी सांगायचं नाही, हे पाहिजे ना ते पण पाहिजे, तर तेही चालणार नाही. ज्याचा हक्क आहे त्या पद्धतीने झालं पाहिजे. ओबीसीची जनगणना खरं म्हणजे व्हायला पाहिजे, ही सगळ्यांचीच धारणा आहे. त्याच्यामुळे कुठल्याही समाजाची जनगणना ही झाल्याशिवाय अंदाजाने प्रत्येक जण सांगतो आम्हीच मोठे. एकदा करावं, काय दूध का दूध पाणी का पाणी, काय असेल ते करावं, पण एकदा होईल, मला वाटतं त्याला दिशा मिळेल, 100% दिशा मिळेल. पण कुठेतरी आपण या सगळ्या बाबतीत सामाजिक आणू नयेत, एक चांगल्या विचारातून तुम्ही राहा, प्रत्येकाने आपापल्या धर्माला पाळा आणि चांगल्या विचारातून करा. बाबासाहेबांनी दिलेली शिकवण खऱ्या अर्थाने आपण चांगल्या विचारातून आणली तर आज दिनेश सारखा कार्यकर्ता एवढ्यांना एकत्र करू शकला नसता. हे चांगले विचार बाबासाहेबांचे त्यांनी घेतलेले आहेत आणि चांगल्या विचारातून दिनेशने आज सगळ्यांना तुम्हाला एकत्र आणण्याचा नेहमीच प्रयत्न करतोय, तो कौतुकास्पद आहे. अशा कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे, त्याला पुढे घेतलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे समाज एकत्र आणण्याचा, मग तो कुठल्या जातीचा धर्माचा न पाहता एकत्र आणून प्रत्येकाला आम्ही मान सन्मान दिला पाहिजे. हेच गुण आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये उभे राहावेत, हाच चांगला संदेश खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमातून जावा अशी तुमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगण्याची गरज नाही, बदलतंय मुरबाड, खूप झपाटून काम करून सगळ्या मुरबाडच्या विकासाला दिशा देण्याचा प्रयत्न करत असतो. कुठल्याही बाबतीमध्ये कमी पडणार नाही. मग अशी दिनेशने उलट रमाईचा 450चा आकडा सांगितला ना दिनेश, मला वाटतं मी 5-6 दिवसापूर्वी अजून 1000 रमाईची घरं घेतलेली आहेत, त्यांना माहित नसेल. घर रमाईचंच नाही, मी तर तुम्हाला सगळ्या पोलीस पाटलांना आज जाहीर आवाहन करतो, मोदी आवास असतील, शबरीचे असतील, रमाईचे असतील, एकदा याद्या करून द्या मला, एकदा किती लागतील 2-4 हजार घरं ती देतो, एकदा कुठूनही लुटून आणीन, पण त्याच्यावरून त्या ग्रामसेवकाच्या पाया पडू नका.
त्याच्यावरून तुम्ही भांडण करू नका. तुम्ही विचारातून त्या 15 तारखेच्या या 15 ऑगस्टला ज्या ग्रामसभा होतील त्याच्यामध्ये सगळ्या पोलीस लोकांनी सांगावा, ज्याला घर पाहिजे त्यांनी जाऊन तिथं मागणी करा, मंजूर करण्याची जबाबदारी माझी, किती लागतील तेवढी घरं आणू, पण तुम्हाला कोणाला घरापासून वंचित ठेवणार नाही. आपल्याला आदिम जमातीला सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये शबरीमध्ये त्यांना ठेवलं नाही, आपण आदिम जमातीचा वेगळा कोटा तयार केलाय. 3000 घरं आपल्या तालुक्यामध्ये घेतोय आणि सगळे आदिम जमात त्याच्यामधून चांगली घरं करतोय, जेणेकरून राहायला त्याला घर वीट भट्टीवरून आल्यावर तो उन्हाळभर बिचारा नसतो, पावसाच्या टायमाला येतो आणि पाण्याच्या छत्र्या लावून घरामध्ये राहतो. त्याला त्याचं घर चांगलं जर झालं तर तो निदान सुखाने त्या 4-6 महिने राहील. आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे. मग तो कातकरी आहे, ठाकूर आहे, आदिवासी आहे, मागासवर्गीय आहे, कुणबी आहे, मराठा आहे, कोणी नको, प्रत्येकाला अधिकार आहे, त्या त्या याच्यातून त्यांना लाभ दिला पाहिजे. सगळ्यांनी आपण त्या पद्धतीने विकासाला लागलं पाहिजे. योजना सरकारच्या आहेत, लुटाच्या मला सरकारला आहे, कोणाच्या जवळून आणत नाही. त्यामुळे तुम्ही विचार करण्याची गरज नाही. ताकद तुम्ही दिलेली आहे, ही ताकद खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या घटनेतून आम्हाला मिळालेली आहे, तुमच्या हातातून मिळालेली आहे, त्याचा उपयोग तुमच्यासाठी झाला पाहिजे. हाच संदेश तुम्हाला आज मनापासून देतो. अजूनही काही गोष्टी असतील त्या कधीही सांगा. मगाशी बरोबर आपण सांगितलं भीमाईचं आजोळ, बरोबर ना, मुरबाड भीमाईचा आजोळ आहे. पण मी एवढा नशीबवान आहे तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने बदलापूर पावन झाले. तिथं मला खऱ्या अर्थाने उभं करण्याची संधी मिळाली मला आणि चांगल्या प्रकारचं केलंय. त्या ठिकाणी 35 फुटी पुतळा, त्याचं माझं काम चालू आहे. 35 फुटाचा पुतळा त्या ठिकाणी उभं करतोय आणि महाराष्ट्रात मला वाटतं सगळ्यात उंच पुतळा आपण बदलापूरला उभा करतोय. भीमाईच्या ठिकाणी सुद्धा खूप मोठी जागा आपण शासनाकडून घेतली, त्याचं काम झालंय. पण थोडं गटातटाचे जे काही गोष्टी आहेत ना ह्या थांबवा. एकदा बच्चे की आपण सगळ्यांनी एकत्र बसा, निधी किती लागेल तो मला तुम्ही सांगा, कामं काय असेल ती सांगा, पण गट टट मला चालत नाही. मी सांगतो कोणी आला त्याचं काम करत असतो. मी कधीही माझ्या घरी आलेल्या माणसाला जात आणि पक्ष विचारत नाही, त्याचं काम विचारत असतो. आणि म्हणून माझ्या निवडणुकीच्या टायमाला जाताना विरोधी पक्षाचा पण जाऊन गपचूप मत देऊन जातो, कारण त्याला मी कधीतरी उपयोगी पडलेला असतो. ही जर भावना तुम्ही ठेवली तर मला वाटतं समाजामध्ये कधी असे प्रश्न निर्माण होणार नाही. असे कितीतरी काम आहेत तर तुम्ही फक्त बोला, त्याला मी होयच म्हणत असतो. प्रशासनाशी चांगले संबंध असल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेही अडचण येत नाही. आणि म्हणून 14 तारखेला आपले मंत्री महोदय आठवले साहेब सुद्धा बदलापूरला त्यांचा नागरी सत्कार ठेवलेला आहे. सगळ्या आपल्या मंडळींनी पण आलं पाहिजे, कारण पहिल्यांदा असं घडलंय, तिसऱ्यांदा मंत्री होऊन केंद्रामध्ये हे भाग्य खरं म्हणजे पहिल्यांदाच आठवले साहेबांच्या रूपाने आलेलं आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान व्हावा यासाठी बदलापूरला आपण 14 तारखेला त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आपण सगळ्यांनी यावं. प्रयत्न करतोय की बाबासाहेबांचा पुतळा 14 तारखेपर्यंत तो पूर्ण व्हावा आणि आठवले साहेबांच्या हस्ते तो उभा राहावा अशी माझी स्वतःची धारणा आहे. बघूया का काम चालू आहे जोरात, पण काय होतं ते बघूया. पण कार्यक्रम होईल आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम व्हावा ही अपेक्षा आहे. तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण इथं उपस्थित राहिल्यास दिनेशच्या विनंतीला.